नमस्कार, मी प्रवीण कदम, महाराष्ट्र शासनाच्या गडकिल्ले समितीचा सदस्य आणि कोकण इतिहास परिषदेचा कार्यकारिणी सदस्य. यावर्षीच्या शारदीय नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने मी आपल्याला कोकणामधील वेगवेगळ्या देवींची माहिती गेले 10 दिवस दिलेली आहे. आज या मालिकेचा समारोप मी करणार आहे. त्यामुळे आजचं माझं जे वक्तव्य आहे ते हे संपूर्ण ह्या उपक्रमाचा आढावा घेणार आहे. आपल्याला बऱ्याच गोष्टी माहिती नसतात आणि त्यामुळे त्या माहिती करून देणं हा माझा उद्देश होता. आपण नवरात्र उत्सव साजरा करतो, आपल्याला वाटतं की तो एकच नवरात्र उत्सव आहे, पण असं नसतं. आपल्या हिंदू धर्मामध्ये 4 नवरात्र आहेत. हे 4 नवरात्र कोणते? तर चैत्रामध्ये येणारा वासंतिक नवरात्रोत्सव, आषाढामध्ये असणारा ग्रीष्म नवरात्रोत्सव, अश्विन महिन्यामध्ये येणारा म्हणजे आत्ताचा शारदीय नवरात्रोत्सव, माघ महिन्यामध्ये येणारा शिशिर ऋतूमधला नवरात्रोत्सव. यापैकी 2 नवरात्रोत्सव हे प्रकट नवरात्रोत्सव असतात, तर 2 हे गुप्त असतात. आता याबद्दल मी अधिक माहिती देणार नाही, ती तुम्ही शोधायची. आमच्या उपक्रमामध्ये आम्ही आपल्याला ज्या 10 देवींची माहिती दिली त्या म्हणजे झोलाई, वाघजाई, भोलाई, काळकाई, सातेरी, भगवती, रामवरदायिनी, भराडी, माऊली आणि व्याघ्रांबरी या 10 देवींची आपल्याला 10 दिवस आम्ही माहिती दिली. आज विजयादशमीचा दिवस आहे. आज सुद्धा मी आपल्याला एका देवीची माहिती देऊन मगच पुढे जाणार आहे. आजची देवी ही मुंबईमध्ये असणारी देवी आहे. आपल्या सगळ्यांना कदाचित प्रभादेवी हे स्टेशन माहिती असेल. पूर्वी त्याचं नाव एल्फिन्स्टन होतं, आता ते प्रभादेवी करण्यात आलं. पण हे प्रभादेवी नाव कशावरून आलं? तर सिद्धिविनायकाच्या आसपास प्रभादेवी नावाची एक देवी आहे, तिचं एक मंदिर आहे, ते आपण आवर्जून जाऊन भेट देऊन बघा. या मंदिराचा इतिहास हा सध्या तरी 300 वर्षापूर्वीचा असला तरी 12व्या शतकामध्ये बिंबदेवाने हिची स्थापना केली असं मैकावती बखरीमध्ये आपल्याला उल्लेख आढळतो. त्यानंतर काही काळाने जेव्हा पोर्तुगीज इथे आले तेव्हा या देवीचं स्थान भ्रष्ट करण्याचा प्रयत्न होणार होता आणि म्हणून लोकांनी त्या देवीला इथून कर्नाटकामध्ये नेलं, नंतर माहीमच्या खाडीमध्ये लपवलं आणि मग जवळपास 300 वर्षांपूर्वी श्याम नायक या व्यक्तीने तिची पुन्हा ह्या ठिकाणी स्थापना केली आणि ती आज प्रभादेवी म्हणून प्रसिद्ध आहे. तर आपण ती देवी जरूर बघा. यानंतर मी आपल्याला सांगतोय की आपण घटस्थापना जी करतो, आपल्या प्रत्येक सणामध्ये, आपल्या प्रत्येक रूढी परंपरांमध्ये 2 दृष्टिकोन असतात. एक वैज्ञानिक असतो, दुसरा आध्यात्मिक असतो. आणि ह्या दोन्ही दृष्टिकोनांची आपल्याला पूर्ण माहिती नसते. आपण सण, उत्सव किंवा प्रथा या फक्त पाळायच्या म्हणून पाळतो किंवा साजरा करायच्या म्हणून करतो, पण त्याच्या मागचे उद्देश आपण लक्षात घेतले पाहिजे.
घटस्थापना जी आपण म्हणतो ती शरद ऋतूमध्ये येते आणि ह्या वेळेला आपली शेतं कापणीला आलेली असतात आणि यानंतर पुढच्या वर्षी किंवा पुढच्या पिकासाठी आपण कोणतं बियाणं वापरायचं हे आपल्याला ठरवावं लागतं. याची एक प्रयोगशाळा असंच ह्या घटस्थापनेचं स्वरूप असतं. घटस्थापनेच्या वेळेला आपण तिथे वेगवेगळे बियाणे रुजत घालतो आणि 10 दिवसांमध्ये ते किती चांगल्या प्रकारे रुजतात, त्यापैकी कोणतं बियाणं चांगलं आहे, माझी साठवलेली जी बियाणे आहेत ही बियाणे चांगली आहेत का, त्यांचं जर्मिनेशन होणार आहे का, वाढ कितपत आहे, ह्या सगळ्याचा अंदाज आपल्याला घटस्थापनेतून येतो. हा झाला त्याचा वैज्ञानिक दृष्टिकोन. आध्यात्मिक दृष्टिकोन आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. त्यामुळे लवकरच आपण पुन्हा भेटू कोकणातील इतर मंदिरांची, देवांची आणि इतिहासाची माहिती घेण्यासाठी. धन्यवाद.